हॅलो, नमस्कार. मी सुमित हजारे, कल्याणवरून आहे. आदरणीय कविताताई काळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन मी माझी कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे नातं. नातं विश्वासावरच टिकतं, त्यात तडा पडू नये. नातं विश्वासावरच टिकतं, त्यात तडा पडू नये. नातं हे भावाभावांचं, कधी गैरसमज होऊ नये. नातं हे मैत्रीसारखं घट्ट हवं, त्यात कुठलाही दुरावा नसावा. नातं हे मैत्रीसारखं घट्ट हवं, त्यात कुठलाही दुरावा नसावा. एकमेकांची साथ लाभता असाच नात्यातला गोडवा वाढावा. अंतर वाढले हे नात्यातले, वादविवादही नकोसं वाटतं. अंतर वाढले हे नात्यातले, वादविवादही नकोसं वाटतं. कानी पडल्या चुकीच्या गोष्टी, हे काय विपरीत घडून बसलं. नातं सांभाळायचं म्हटली तर तारावरची कसरत होते. नातं सांभाळायची म्हटली तर तारावरची कसरत होते. सगळ्यांची मर्जी सांभाळी, सगळ्यांची मर्जी सांभाळी, नात्यांचे हे गणितच बदलते. धन्यवाद.